आता आम्ही आलोय इकडं आणि इकडं म्हणजे आमचं बाथरूम ते आहे ना इकडं.
इथं ठेवायचं काळूबाईचं ही आता तिकडं पाणी इथं बनवायची आपल्याला काळूबाई.
आता भाऊ काय काय करते.
इथं इथं काळूबाईचं ठेवलंय आता असं
हम्म.
लावायची उदबत्ती, ठेवायचं निवद, असं करायचंय मैत्रिणींना आपल्याला.
उदबत्ती निवद का तीन.
पाच ठेवायचं,
हम्म. अजून देवाऱ्यावरती पण राहिल्यात ना,
हो पाच निवद हे असं ठेवायचं.
पाच निवद ठेवल्यात.
आणि आता ह्या डाव्या बाजूला म्हणजे तिकडून तोंड करून उजवीन ही डावी बाजू असणार ना, इथं ठेवायचं आपलं धावजी पाटलाचा, इथं त्याला व्हायचा गुलाल. अगं पाणी सांडलं, इथं गुलाल वाहिलाय असा
पाणी सांडलं राहून दे. गुलाल.
धावजी पाटलाला गुलाल असतो.
हम्म.
रोड बिडी ठेवायची, असं हे करायचं.
उदबत्ती लावायची, आता काळूबाईला परडी ठेवायची.
काही असं तसं वाटी भरली आला नारळ.
आता हो का इकडं शिव,
हिरू फोड इथं, चल इथं फोड नारळ, फोड नारळ.
मला
तू फोड दाद्या.
तू त्या देवाला फोडायचा शिव, फोड हिरा जोरात त्या दगडा फोड,
हा
मोठा दगड लागतो तसा फुट नाही,
नाही लागत, फुटतोय
फोड फोड,
तसा फुटत नाही.
फुटतोय फुटतोय, फुट पाणी.
टाक पाणी. <laughs> जातो तिकडं फोड आता,
शिव तो तिकडं फोड, जाऊन दे जाऊन दे, तिकडे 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 उठीत ना उठीत ना तिकडं फोडायचं, इथं फुटतोय.
लावून दे तिकडं.
हा काय येतो का?
मम्मीकडनं बचक्याच फुटला.
चला घरी आता.
चला आता घरी.
दाद्या पाया पड, चल पाया पड ना अगोदर, मग चप्पल घाल.
आणि ह्याच्यानंतर आणि ह्याच्यानंतर तुम्हाला ती जेवाय बसल्या ना ह्याचा व्हिडिओ संध्याकाळूनच बघायला भेटेल. हा आत्ता सोडतो आहे का नाही?
इकडून इकडून माझ्याकडून शिव, माझ्याकडून शिव,
मला पण पडून दे पाया.
शिव माझ्याकडून पड. हो इकडून ये शिव, तिकडून पड, तिकडून पड, इकडून पड. हो किती उभा राहा, इथं उभा राहून पड. हो चला चला
चला आता घरी. आणि असून दे, ह्याच्यानंतर तुम्हाला ह्या व्हिडिओ बघायला भेटेल भाग दोन, म्हणजे हीच पण दुसरं.
चला तिथंच ठेवायचं. चला सगळं
आता इथं मम्मी पारड्या भरती, कसं कसं काय काय करते बघूच. हम्म हो काय आपली आहे
शांत बस तुम्ही.
असं लावती सगळे पारड्यांना कुंकू. आणि इथं परडीने आले म्हणून ताट मांडले ना,
हो
तो कशी भरती बघूयात.
सो भरायचं असतं. आणि सगळं भरून झाल्यावर करायचं असतं ना.
हे बघ ते बाजरीचं घे रे इकडं बाळा. शिवराज शांत बस, मी फटकी तुला.
आणि झालं पीस पीस भरायचे असतात ना.
पीस बाजरी
आणि बाजरी पण भरायची आता. का अशी बाजरी भरते, सगळ्यांच्या मध्ये भरते.
दिदी तुमच्या ताटात बाण नाही बरं का,
हा.
विसरून राहिला का?
नाही, आम्हाला बार नाही.
नाही का?
भरलं सगळ्यात, आता पीस भरते.
लिंबू दीदी, तिने लिंबू ठेवलं होता.
हा ठेव ना, कापते मग.
आरती मनाती आधी डोंगर सोडून माझे माय पर्वत सोडून देऊळ बांधली देवरी माझे माय बांधली देवरी त्यावर अंबाची बैठक काळूबा देवीची बैठक आणि मोठ्याचा देवर माझे माय मोठ्याचा देवर वर काय बांधिला फुलवर माझे माय बांधिला फुलवर आणि माझी माय त्याच्या बघून कोणी काला आंबाच्या गळ्यात माझी माय आळूच्या गळ्यात तुझा तळे तळा तळा माझे माय तळे तळा तळा लावा कापराच्या ज्योती माझे माय कापराच्या ज्योती आधी तळे उदाबत्ती माय.
येड्यावानी निसता दाब द्यायचा.